सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn Standard 3 Semi Mathematics book, page number 8, 9, 10. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे iytta tisri semi ganit पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 8, 9, 10. काय आहे रे पान क्रमांक 8 वर? चला, open your books. Very good. Pencil घेतली सगळ्यांनी, खूप छान. Three digit numbers introduction. Three digits, तीन अंकी संख्यांची ओळख. आतापर्यंत तुम्ही इयत्ता दुसरीमध्ये होतात तोपर्यंत तुम्ही टू डिजिट्स नंबर पाहिलेले आहेत. 100 हा नंबर तुम्हाला माहीत आहे, हा Three digit number आहे, हो की नाही? तर आता आपण Three digit नंबर्सला सुरुवात करणार आहोत. सर्वात लहान smallest three digit number is 100. 100 is smallest three digit number. 100 हा अंक सर्वात लहान तीन अंकी संख्या आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जातो, तीन अंकी सर्वात लहान संख्या कोणती? तर ती आहे 100. ओके, 100 या अंकापासून सुरुवात होते Three digit नंबर्सना. ओके, चला तर मग आता आपण introduction म्हणजे ओळख करून घेऊया. कोणाची? Three डिजिट्स नंबरची. ठीक आहे, काय म्हटलंय रे इथे? In the empty boxes write the number in words. Empty म्हणजे रिकाम्या, रिकाम्या चौकोनांमध्ये नंबर्स अक्षरी लिहा. ओके, चला त्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. पहा, मी तुम्हाला सांगितलं 100 is smallest three digit number. Which number after 100 we find out here? 100 plus 1.
कोणत्याही नंबर्समध्ये आपण 1 मिळवला किंवा एकनी संख्या वाढवली की पुढची संख्या मिळते, हो की नाही? त्याच पद्धतीनं 100 plus 1, 0 plus 1, 1, 0, 0, 1, 1. New number is 101. This is 101. This is second three digit number. Understand? 100 मध्ये एक मिळवल्यानंतर 101 हा नंबर मिळतो. हा किंवा ही दुसरी तीन अंकी संख्या आहे. ओके, आता पुढे बघूया. This is a box, 100 box. हे शतकाचा गठ्ठा असलेला बॉक्स आहे. And this is 1 unit. This is 1 unit. 101 unit. 100, this is 100 plus 1 unit. Which number we get? Number 101. Okay, या ठिकाणी तीन कप्पे केलेले आहेत, hundreds, tens and units. How many hundreds? 100. So we write here number 1. How many tens? Here is no tens. So in tens column number 0. And how many units? Only 1. Write here unit 1. Which number we get? 101. This is a figure in number figure and this is in number in words. This is this number in figure and this number in word. अंकामध्ये 101 ही संख्या अशी लिहितात आणि अक्षरामध्ये 101 हा अंक इंग्रजीमध्ये कसा लिहितात? 101. ओके, समजलं सगळ्यांना? Understand? Now next number. How many hundred? 1. And how many units? 1, 2. Okay. Here is no tens, only 102. Now 100 plus 2. How many? 0 plus 2, 2, 0, 0, 1, 1. 100 plus 2, answer is a 102. In this number, number 1 is 100 plus. Number 0 is tens place and number 2 in unit place. Okay. So we read this number 102. In figure we write this number like that, and in word we write this number like this, 102. Understand? शतक आणि दोन एकक, इथे दशक नाहीत, एक शतक आहेत. एक शतक म्हणजे 100 अधिक 2 102. 102 या संख्येमध्ये एक हा शतक स्थानी आहे, 0 हा टेन्स म्हणजे दशक स्थानी आहे आणि 2 हा अंक एकक स्थानी आहे. युनिट मीन्स एकक. मग कोणता नंबर तयार झाला? 102. 102 अंकामध्ये या पद्धतीनं लिहितात, तर अक्षरामध्ये इंग्रजीमधून 102 या पद्धतीनं लेखन करतात. अंडरस्टँड? समजलं? Very good. चला पुढे जाऊया. How many hundreds here? Only one. Tens? No. How many units we count? 1, 2, 3. Very good. 103. 103. 100, 0, tens, 3 units. Which number we find out? 103. मग आता हे अक्षरामध्ये कसं लिहायचं? लिहा 100, HUNDRED, 100 and how many units? 3. Right here 3. 103. Easy. समजलं सगळ्यांना? Very good. Now next. How many hundred? 1. किती शतक आहेत? एक. How many tens? Here are no tens. इथे टेन्स नाही, tens 0. How many units? Count please. 1, 2, 3, 4. 4 units. Which number we get? 104. Please. 100 plus 4. How many? 100 plus 4, 104. One place is 100 place, zeros place is tens place and 4 place is unit place. Which number we get? 104. This is a figure and in word we write 104. अंकामध्ये 104 असं आपण लिहायचं आहे आणि शब्दामध्ये लिहिताना इंग्रजीमधून त्याचं वाचन आपण असं करायचंय, 104, 104. Okay, understand? समजलं सगळ्यांना? मग तुम्हाला सोडवण्यासाठी ते खाली प्रश्न दिलेत, ते तुम्ही निश्चितच सोडवू शकता. मी आता तुम्हाला लास्ट क्वेश्चन सोडवून दाखवते, पहा. इझी आहे. This is 100. किती शतक आहे? 100. We write here number 1, 1 H. H means 100. H means 100. 100 means शतक. हा शतकाचा गट्टा आहे. And this is how many? We count it. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. This is 10. 10 means 1 10. This is 10. 1 10. Here is no units. Only number is 110. Now we write here 100 plus 10. How many? 0 plus 0, 0. 0 plus 1, 1. And 1, 1. 100 plus 1, all together 110. We get the number 110. In this figure, first number 1 place is 100. Then this one place is tens and 0 in unit place. 110 या अंकामध्ये एक या अंकाचं स्थान शतक आहे, या एकचं स्थान दशक आहे आणि या एककाच्या स्थानी किती आहे? 0. 0 म्हणजे काहीच नाही. ओके, मग ही संख्या काय झाली? 110. ही आपण अंकामध्ये अशी लिहिली, मग अक्षरामध्ये कशी लिहायची? 110. 100.
and 10. Okay, understand? Very good. तर या ठिकाणी जे एम्प्टी बॉक्सेस आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत, मी तुम्हाला सोडवून दाखवलेले आहे. व्यवस्थित सगळे टेन्स, युनिट्स, 100 आपण काउंट करायचे आणि त्याच्यानंतरच आपण आपलं उत्तर लिहायचं आहे. Everybody understand? Page number 8. Very good. Now on page number 9. पण या सगळ्याच्या अगोदर मी तुम्हाला स्क्रीनवर काहीतरी दाखवणार आहे, त्याप्रमाणे सगळ्यांनी कृती करायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Very good. सगळ्यांनी इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल सबस्क्राईब केलेले आहे, शेअर केलेले आहे आणि हो, व्हिडिओला लाईक सुद्धा तुम्ही केलेला आहे. Very good. चला पुढे page number 9, three digit numbers introduction. अजूनही आपण थ्री डिजिट्स म्हणजे तीन अंकी संख्यांची ओळख करून घेत आहोत. आता थोड्याशा पुढच्या संख्या आपण पाहूया. पहा इथे काय सूचना आहे तुम्हाला. As shown in the table, string the right number of beads on the wires. Write the numbers in figures and in words. या ठिकाणी तुम्हाला टेबल्स दिलेले आहेत. ओके, दशकाच्या माळा सुद्धा दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी मण्यांची पट्टी दिलेली आहे आणि मण्यांच्या पट्टीमध्ये आपण 110 युनिट्स असे भाग असतात, मी तुम्हाला आता शिकवणार आहे. आणि या बीड्स वरून आपण आता संख्या अंकी आणि अक्षरी, the number in figures and in words we find out and write out. Okay, ready? Very good. Look here. Here is hundreds. How many hundreds? 1, 2. Right here 2. This is tens triangles. How many tens? 1, 2, 3, 4, 5. 5 tens. And how many units? 1, 2, 3, 4. 4 units. Okay. Now we write this number in these beads. Okay. Here is H, means 100. How many hundreds? 2.
1, 2. Okay. How many tens? 5. 1, 2, 3, 4, 5. Number 5. How many units? 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. पहा, या ठिकाणी चित्रात जसं दाखवलं आहे त्या पद्धतीनं आपण 100, 10 आणि युनिट्सची मांडणी बीड्सवर केलेली आहे. ओके, ही जी मण्यांची पाटी आहे या पाटीवर आपण या संख्या दाखवलेल्या आहेत. शतकस्थानी जे मणी आहेत त्यातल्या प्रत्येक मण्याची किंमत, एका मण्याची किंमत एक शतक म्हणजेच 100 आहे. ओके, यानंतर सेकंड नंबरच्या पाटीमध्ये सेकंड नंबरच्या या मण्यांचं स्थान टेन्स आहे, म्हणजे दशकाची ही ओळ आहे. मग दशकाच्या ओळीतल्या प्रत्येक मण्याची किंमत ही टेन्स आहे, म्हणजे दशक आहे. आणि ह्या लास्ट ही जी वायर आहे याच्यात जे मणी आहेत याच्यातल्या प्रत्येक मणी हा युनिट प्लेस आहे, म्हणजे एकक स्थानी आहे. ओके, म्हणून याची स्थानिक एककाची राहील, सुट्टी राहील, स्वतंत्र राहील. ओके, मग या ठिकाणी दिलेल्या आकृत्याच आपण इथे मण्यांच्या माळेच्या पाटीवर मांडलेल्या आहेत आणि आपल्याला नंबर तयार झालेला आहे. Which number we find out? Correct, 254 254. Okay, write in words 254. 254 ही संख्या इंग्रजीमधून वाचताना कशी वाचायची? 254. Okay, understand? Very good. Now next example. How many hundreds? Count it. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 hundreds. How many tens? Only 1. And how many units? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 units. Okay. Now this number we show on the beads. This is 100 line. How many hundred? 6. 1, 2, 3, 4, 5, 6. How many tens? 1. 1. How many units? 1, 7 units. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
600, 1 tens, 7 units. Which number we get? This number we get. 600, 1 10, 7 units. This number write in figure. How to write this number in words like this? 617. 100 स्थानावर असणारी संख्या ही पूर्ण 100 लिहायची आणि दशक आणि एकक स्थानची असणारी संख्या आपण 2 डिजिटमध्ये जसं काउंट करतो त्या पद्धतीनं काउंट करून लिहायची. 617. Okay, understand? समजले का सगळ्यांना? Very good. चला नेक्स्ट. आता मी या ठिकाणी इथे मधलंच गणित सोडवून दाखवते. सोपं आहे, तुम्ही हे सोडवू शकता. How many hundreds? 1 2 3 4 5 6 7 8. 800. Okay, 800. How many tens? Here is no tens. So in 10 place number is 0. How many units? एकक किती आहेत शोधूया. 1 2, sorry 3 4 5 6 7 8. Write here 8. Okay, संख्या क्रिएट झाली. आता ही आपल्याला इथे ह्या जी मण्यांची पट्टी आहे त्यात बसवायचंय. इथे संख्यांचे नंबरचे प्लेस आहेत. H T U. H means 100, T means tens, U means unit. शतक, दशक, एकक. मराठीमध्ये काय म्हणतात? शतक, दशक, एकक. So students, how many hundreds here? Correct, 8. So we draw here 8 beads. 1 2 3 4 5 6 7 and 8. Okay, we draw here 8 beads. How many tens? 0. So we not drawing here any beads. Okay. Now in unit place, how many number is 8? So we draw here 8 beads. 1 2 3 4 5 6 7 8. Okay. Now number is 808. Write here 808. In figure we write this number like this, and in words we write here a 800.
EIGHT 800. तुम्ही छोटं अक्षर काढा. अँड 1 मिनिट. सगळ्यांनी लिहिलं? लिहायचंय सगळ्यांनी. 808, only 8. मी तुम्हाला मगाशीच सांगितलंय, शतक स्थानची संख्या ही शतकामध्ये मोजायची आणि त्याच्यानंतर दशक आणि एकक स्थानची संख्या तुम्हाला एकदम काउंट करायची आहे. आता दशक आणि एककमध्ये इथे म्हणून फक्त 8 हा अंक आहे, म्हणून इथे आपण लेखन करताना आपण 8 असं लेखन त्याचं केलेलं आहे. समजलं सगळ्यांना? काही अवघड आहे का? नाही. इथे जेवढे हंड्रेड्स आहेत, शतक आहेत, तेवढे मणी इथं काढायचे, जेवढे दशक आहेत तेवढे मणी इथं काढायचे, जेवढे एकक आहेत तेवढे मणी इथं काढायचे. काही अवघड आहे का? नाही. जमणार सगळ्यांना? आता मला वाटतं मी या पेजवर हे एकच गणित सोडवून दाखवलंय. उरलेली गणितं तुम्ही तुमची सोडवायची आहेत. शिक्षकांना, आई वडिलांना दाखवा आणि ती तपासून घ्या. ओके, पुढे जाऊया. पेज नंबर 10. 10 वर सुद्धा आपले 3 डिजिट नंबरचीच माहिती आहे, त्याच्यावरची उदाहरणं आहेत. सोडवायची? Ready? Very good. 3 digit numbers writing and reading. आतापर्यंत आपण introduction करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे? Writing and reading. Write the correct number in the box and read it aloud. योग्य ते क्रमांक रिकाम्या चौकटीमध्ये घाला आणि सगळे नंबर्स हे पुन्हा रीड अलाउड करा, म्हणजे मोठ्याने वाचा. 101, 102, 103, 104, 105. Which number next? Very good. 106. Then 107. Next 108. 109, 110. Okay, understand? Now we write in third row. 321, here 322, 323, 324, 325, 326, 327, 328, 329, and last number 330. Okay, understand? मी ज्या पद्धतीनं मोठ्याने वाचत वाचत म्हणत म्हणत अंक लिहिले त्याच पद्धतीने तुम्ही लिहायचे आहेत. Okay, now next, make three digit numbers using each of the given digit only once. या ठिकाणी आपल्याला 3 अंक दिलेले आहेत त्रिकोणाच्या कडेने, त्याच्यातला प्रत्येक अंक एकदाच वापरून आपल्याला 3 अंकी संख्या तयार करायच्या आहेत. ओके, या ठिकाणी संख्या तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. गेल्या वर्षी इयत्ता दुसरीमध्ये सुद्धा अशा प्रकारची गणितं आपण सोडवलेली आहेत. This is revision. हा एक प्रकारचा सराव आहे, तो तुम्ही सोडवायचा आहे. ज्या ठिकाणी 3 नंबर असतात तिथे 6 संख्या तयार होतात. मग तुम्ही म्हणाल इथे सुद्धा 3 अंक आहेत, मग इथे 6 संख्या का नाही? कारण because of this 0 number, कारण हा 0 नंबर यासाठी कारणीभूत आहे. 0 नंबरने आपण कोणतीही संख्या सुरू करू शकत नाही, त्यामुळे इथे दिलेले 3 आणि 5 या 2 अंकांनीच फक्त 4 संख्या बनवू शकतात. ओके, समजलं सगळ्यांना? Very good. मी या ठिकाणी सरावासाठी तुम्हाला काही गणितं दिलेली आहेत, ती तुम्ही सोडवायची. याच्यामध्ये हा जो सेकंड नंबरचा ट्रायंगल आहे त्याचे आपण सोडवूया. 1 2 6. आता आपण पहिला डिजिट तयार करूया 1 2 6. एकदा या बाजूने आपण घ्यायचे नंबर, आता या बाजूने 1 6 2. 1 नंबरनी सुरुवात होणाऱ्या आपल्याला 2 संख्या मिळाल्या. आता 2 या अंकांनी सुरू होणाऱ्या संख्या पाहूया. 2 1 6, 2 1 6 आणि या बाजूनं 2 6 1. ओके, म्हणजे नंबर 2 ने सुरू होणाऱ्या 2 संख्या आपल्याला मिळाल्या. आता यानंतर आहे नंबर कोणता आहे? 6. मग 6 ने सुरू होणाऱ्या 6 1 2 आणि पुन्हा या बाजूने 6 2 1. Okay, how many numbers we get? 1 2 3 4 5 6. 6 numbers we create here. Okay, take any three digit number, change the digit in 100 place. शतकाच्या स्थानचा अंक बदलायचा आहे आपल्याला and make a new number आणि नवीन नंबर बनवायचा आहे. Okay, understand? I hope all of you enjoy page number 8, 9 and 10. Okay, चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. Bye bye, see you. स्वस्थ रहा, मस्त रहा, छान छान अभ्यास.